डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे स्थानिक तडजोडी. सदरील वात्रटिका माझ्या साप्ताहिक सरकारनामाच्या 21 जून 2025च्या अंकामध्ये प्रसिद्ध झालेली आहे. राष्ट्रीय राजकारणाची गणित वेगळी असतात, राज्यस्तरीय राजकारणाची समीकरणं वेगळी असतात आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या राजकारणाची गणित वेगळी असतात. ही गणित कशी असतात हे उलगडून दाखवणारी आणि त्यावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे स्थानिक तडजोडी. ज्यांची ज्यांची झाली फटाफूट, ज्यांची ज्यांची झाली फटाफूट त्यांचा पर्याय युतीसाठी खुला आहे. ज्यांची ज्यांची झाली फटाफूट त्यांचा त्यांचा पर्याय युतीसाठी खुला आहे. हा याचाच पुरावा समजायचा राजकारणाचा मचाळा झाला आहे. हा याचाच पुरावा समजायचा राजकारणाचा मचाळा झाला आहे. राजकारणाचा मचाळा झाला आहे. मचाळा होणं, गडबड होणं किंवा गोंधळ होणं. पुन्हा एकदा सदरील वात्रटिकेचं हे पहिलं कडवं. ज्यांची ज्यांची झाली फटाफट त्यांचाच पर्याय युतीसाठी खुला आहे. गंमत. ज्यांची ज्यांची झाली फटाफट त्यांचाच पर्याय युतीसाठी खुला आहे. हा याचा पुरावा समजायचा राजकारणाचा मचाळा झाला आहे. हा याचाच पुरावा समजायचा राजकारणाचा मचाळा झाला आहे. राजकारणाचा मचाळा झाला आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं या मचाळ्याला पुढे घेऊन जात आहे. तेव्हा दुसरं कडवं, आळीपाळीने टाळीसाठी.
आळीपाळीने टाळीसाठी पहिले आप पहिले आप आहे. आळीपाळीने टाळीसाठी पहिले आप पहिले आप आहे. तोपर्यंत कुणीतरी म्हणतो मी तर तुमच्या सर्वांचाच बाप आहे. तोपर्यंत कुणीतरी म्हणतो मी तर तुमच्या सर्वांचाच बाप आहे, मी तर तुमच्या सर्वांचाच बाप आहे. पुन्हा एकदा सदरील वात्रटिकेचं दुसरं कडवं. आळीपाळीने टाळीसाठी पहिले आप पहिले आप आहे. आळीपाळीने टाळीसाठी पहिले आप पहिले आप आहे. तोपर्यंत तरी कुणीतरी म्हणतो मी तर तुमच्या सर्वांचाच बाप आहे. तोपर्यंत कुणीतरी म्हणतो मी तर तुमच्या सर्वांचाच बाप आहे, मी तर तुमच्या सर्वांचाच बाप आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं. स्थानिक संस्थांमधल्या स्वराज्याचे, स्थानिक संस्थांमधल्या स्वराज्याचे आज तरी प्रत्येकाला वेध आहेत. स्थानिक संस्थांमधल्या स्वराज्याचे आज तरी प्रत्येकाला वेध आहेत. मतभेद असावेत, मनभेद नकोत, हे तर त्यांचे जावई शोध आहेत. मतभेद असावेत, मनभेद नकोत, हे तर त्यांचेच जावई शोध आहेत, हे तर त्यांचेच जावई शोध आहेत. असं म्हटलं की मग नको त्याची नको तशी मैत्री किंवा युती करता येते. हे सांगणार सदरील वात्रटिकेचं हे तिसरं आणि शेवटचं कडवं पुन्हा एकदा. स्थानिक संस्थांमधल्या स्वराज्याचे आज तरी प्रत्येकाला वेध आहेत. स्थानिक संस्थांमधील स्वराज्याचे आज तरी प्रत्येकाला वेध आहेत. मतभेद असावेत, मनभेद नकोत, हे तर त्यांचे जावई शोध आहेत. मतभेद असावेत, मनभेद नकोत, हे तर त्यांचे जावई शोध आहेत, हे तर त्यांचे जावई शोध आहेत. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं स्थानिक तडजोडी.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.